sawantwadi तालुका महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे तालुका अध्यक्ष sanju parab यांच्या गाडी जळीत प्रकरणी आज narayan rane यांनी sanju parab यांच्या कार्यालयाला भेट दिली. यावेळी असंख्य महिला आणि पुरुष कार्यकर्ते यांच्या स्वागतासाठी उभे होते. sanju parab यांनी त्यांचा बुके देऊन सन्मानपूर्वक स्वागत केलं आणि त्यानंतर पत्रकार परिषदेला सुरुवात झाली. या पत्रकार परिषदेमध्ये राणे साहेबांनी पोलिसांवर विश्वास दाखवत आम्ही कोणावरही आरोप करणार नाही, योग्य तपास पोलीस करतील आणि दोषींवर कारवाई करतील, जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दहशतवाद नाही आणि राजकीय फायद्यासाठी कोण करत असतील तर तो त्यांचा स्वार्थ आहे, असे उद्गार पत्रकार परिषदेत काढले.
महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सावंतवाडीचे तालुकाध्यक्ष सन्माननीय sanju parab यांची गाडी कोणी अज्ञात इसमानी जाळलेली आहे. त्याची रीतसर तक्रार त्यांनी पोलीस स्टेशनला दिलेली आहे. त्यांना वाटणारा संशय पण त्यांनी त्यांच्याकडे व्यक्त केलेला आहे. यासंबंधी पोलीस चौकशी चालू आहे. पोलिसांची चौकशी अंती जे कोण आरोपी निघतील त्यांच्याबद्दल भाष्य करणं उचित होईल. आता कोणावरही मी आरोप करणार नाही. माझा सिंधुदुर्ग पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे. लवकरच ते sanju parab यांची गाडी जाळणारा आरोपी जो आहे त्याला पकडतील यावर माझा विश्वास आहे. मी स्वतः एस पींशी बोललेलो आहे आणि त्यांनी मला ती हमी दिलेली आहे. sanju parab याच्या गाडीबद्दल एवढं पुरे. धन्यवाद. जनता पक्षाबरोबर आहे आणि राहणार. मला पाठिंबा कोणी देऊ शकतो आणि मी कोणाचाही पाठिंबा घेणार. माझा पक्षाचा अध्यक्ष आहे. आम्ही खंबीरपणे संजूच्या पाठीमागे उभे आहोत.
लढवणं ते मी जेव्हा फॉर्म भरायला सुरुवात होईल तेव्हा डिक्लेअर जाहीर करीन म्हणालो आहे, तेव्हा करीन. आता तरी दोन जागा ही आणि औरंगाबाद फायनल झालेली आहे आणि दोन्ही जाहीर केल्या. जिंकण्याचं जेव्हा वातावरण बनेल तेव्हा मी जिंकणार काय आणि काय तेव्हा सांगेल. आता काय आत्ता सांगणं काय, आपण ज्योतिषी थोडंच आहोत आज सांगायला.
जिंकण्याचा प्रश्न नाही, किती जागांची निश्चिती आपण केली आणि कोणते मतदारसंघ असं कोणत्या मतदारसंघ असं विचार.
निश्चिती मी बोललो मी नाही, पण मी सांगितलं ना ते चार तारीखच्या अगोदर जाहीर करणार. वाटतील त्यांनाच योग्य असतील त्यांनाच करणार. संपर्कात बरेच आहे, पण आम्हाला वाटलं पाहिजे ना ते लढू शकतात, जिंकू शकतात. आणि नेमक्याच जागा लढवायच्या असल्यामुळे ते सगळं चाचपणी करून करावं लागतं ना. ते कोण नाराज आहे भाजपवर?
जिल्ह्यातले पदाधिकारी
कोणावर नाराज आहे?
भाजपमधील पदाधिकारी नाराज आहेत, ते तुमच्या संपर्कात आहेत का विचार?
विनायक विनायक राऊतांच्यावर नाराज आहे.
विनायक राऊत नाराज आहेत, ते तुमच्या संपर्कात.
सगळेच माझे नेहमी संपर्कात असतात. बीजेपीचा आता मी सहयोगी असल्यामुळे सगळेच माझ्या संपर्कात आहेत. संपर्कात कोण नाही असं नाही आहे, सगळेच आहेत. काही शिवसेनेवाले पण आहेत संपर्कात.
दादा, भाजप सेनेमधील अंतर्गत ज्या कुरघोडी आहेत किंवा ज्या ठिकाणी भाजपला विरोध आहे आणि ज्या ठिकाणी शिवसेनेला विरोध आहे,
माझं वाक्य हे लिह हे घेतलं का तुम्ही? शिवसेनेचे काही लोक संपर्कात आहेत. हां, आता विचारा
सिंधुदुर्ग रत्नागिरीचे
काय,
सिंधुदुर्ग रत्नागिरीचे विचारतो, सिंधुदुर्ग रत्नागिरीचे संपर्कात आहेत का विचारतात?
सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे संपर्कात आहेत.
दोन्ही जिल्ह्यातले संपर्क.
मग इथलंच बोलतोय मी, महाराष्ट्रातलं नाही बोलत आहे. दोन्ही जिल्ह्यातले जसे भाजप संपर्कात आहेत तसे शिवसेनेचे नाराजी संपर्कात आहेत.
नाही, माझा ऑल ओव्हर प्रश्न आहे महाराष्ट्रातला की जे भाजप आणि शिवसेनेमध्ये जे अंतर्गत कुरघोडी आहेत किंवा नाराजी आहे, काही ठिकाणी शिवसेने जागा भाजपचा उमेदवार दिला म्हणून नाराजी असेल किंवा भाजप नाही, त्याचा फायदा तुमच्या पक्षाला होतो पाहणार का तुम्ही घेणार का?
त्याचा माझा काही संबंध नाही. नाही नाही त्याचा माझा मी अजून पुढे संपर्कात कोणाच्या गेलो नाही. मी फक्त सिंधुदुर्ग रत्नागिरी एवढंच पाहतोय आणि महाराष्ट्राचे जे येत आहेत त्यांच्याशी बोलणी करतोय.
साहेब, आर पी I ने काल पाठिंबा जाहीर केला आहे, तर तटकरेंनी सुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा, अजून काही सिंधुदुर्गातनं काही जणांनी पाठिंबा.
बरेच येतील ना, शिवसेना सोडून सगळेच पाठिंबा देतील अशी परिस्थिती पण येईल. शिवसेनेचे सैनिक फक्त पाठिंबा देतील.
तर आचारसंहिता लागून केवळ दोनच दिवस झाले, दुसऱ्या दिवशी अनेक वेळा राणेसाहेब दहशतवाद करतात किंवा त्यांचे कार्यकर्ते कार्यकर्ते दहशतवाद करतात राणेसाहेबांचे किंवा काय असं अनेक वेळा बोललं जातं.
हा,
पण हे जे आहे ते काल कोकणातून या ठिकाणी सिंधुदुर्गामध्येच पहिली ठिणगी जी आहे ती sanju parab यांची गाडी जळून पडलेली आहे.
त्याचा राजकारणाशी मला वाटतं मला वाटतं काही संबंध नाही. आणि तुम्ही उगा विनाकारण पेटवा पेटवी करू नका. दहशतवाद सिंधुदुर्गात नाही आहे आणि जे सांगणारेच आता दहशतवादाला म्हणजे आता त्यांच्याच राजवाडीत होतोय तर त्यांनी बघावं. दहशतवाद उग नाही आणि उगाच लोकांना तुम्ही मीडियाने घाबरवू नये. कुठेही दहशतवाद नाही आहे आणि वातावरण तसं नाही आहे.
नाही, पण राणे साहेब, आपल्याकडनंच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर आरोप केले गेले की ती sanju parab यांची गाडी पेटवण्यामागे त्यांचा हात आहे, म्हणून असा प्रश्न.
मला माहीत नाही, ते कार्यकर्त्यांना माहीत नाही. आताही मी येणार तेव्हा मी असं करणार, तोप मी काय तोप घेऊन येणार होतो काय मुंबईतून? काही पण म्हणतात, काही लिहितात, लोकांना भडकवायचं काहीतरी हे असलं पाहिजे ना. मी काय विनाकारण नाही, मला और मी एवढे वर्ष सिनियर राजकारणी आहे, मी उगाच आरोप करीन का काही अंदाजे नाही. पोलीस आहे यंत्रणा, आज ना उद्या. बरं, आम्ही कोण उद्या जर कोण असेल तर सोडणार आहे का? आरोपी जर कोण असेल आणि संजू याची गाडी हे करणारा तर आम्ही गप्पा बसणार आहे का? पण उगाच आपल्या मोठेपणा करायचे, हे करू आणि ते करू, हे नाही.